मना संत आनंत शोधूनी पाहे.
सगळंच संपणार आहे असं तिसऱ्या ओळीत लिहून अनंत असं काहीतरी शिल्लक राहणार आहे असं चौथ्याच ओळीत रामदास स्वामी का म्हणतायत? या जगातनं गेल्यानंतर सुद्धा आपण दुसऱ्यांच्या उपयोगी पडू शकतो अवयवदान, नेत्रदान, त्वचादान, देहदान करून. मी आणि माझ्या कुटुंबियांनी हे फॉर्म्स भरलेत कारण हेच शाश्वत सत्य आहे. आपण नसू पण तरीही आपण असू.
जगातील सगळ्या जातीत पंथात व्यक्तीचे निधन झाल्यानंतर त्या व्यक्तीच्या अंगावरील दागिने प्रथम काढून घेतले जातात आणि नंतरच अंत्यविधी केले जातात. आपले अवयव सुद्धा अनमोल दागिने आहेत. निधन झाल्यानंतर ते दान देऊन आपले अस्तित्व आपण अवयवांच्या माध्यमातून टिकवू शकतो ना?
जय जय रघुवीर समर्थ.